नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चार जिल्ह्यांवर महापुराचं संकट, हवामान विभागाने दिला धोक्याचा इशारा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. मुंबई आणि उपनगरात सध्या पावसाने विश्रांती घेतली आहे. मात्र ठाणे, डोंबिवली, पालघर, कल्याण, रायगड आणि कोकणात पावसाने कहर केला आहे. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे घाटमाथ्यावरील धबधबे आणि तलाव, ओढे हे भरून वाहू लागले आहे, तर काही ठिकाणी पुराचं संकट आलं आहे. दरम्यान हवामान खात्याने पुढील चोवीस तासासाठी या चार जिल्ह्यांसाठी अलर्ट दिला आहे. चार जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये देखील पावसाने हाहाकार माजवला आहे. पालघर, वलसाड, नवसारी, सुरत, वडोदरा, अहमदाबाद या ठिकाणी पुढील काही तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाकडून चार जिल्ह्यांना अलर्ट. कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी पावसाने रौद्ररूप धारण केलं आहे, ज्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पुढील दोन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामध्ये मुंबई आणि उप उपनगरातील नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्राला देखील अलर्ट अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यामधील घाटमाथ्यावर पावसाचा धोका आहे. चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तर इतर काही ठिकाणी मध्यम पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. रायगड जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची नोंद. मागील काही दिवसापासून रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. यामध्ये कोकणात पावसाचा जोर सर्वाधिक आहे. रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून सतत पाऊस कोसळत आहे. मंगळवारी सकाळपर्यंत रायगड जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. काही भागात शंभर मिमीपेक्षा अधिक पाऊस पडल्याची नोंद आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील दोन ते तीन दिवस या भागात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.